व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला MAHA PRAPANCH तर्फे तेजस तुंगारचा मनापासून सप्रेम जय शिवराय, जय श्रीराम. मित्रांनो, आपल्याला 51 विद्यार्थिनींच्या शिक्षणाची अल्पशी सोय करायची आहे. त्यांच्याकडे वह्या, पुस्तकं, कंपास बॉक्स, रेनकोट अशा वस्तू पोहोचवायच्या आहे आणि त्यांचं यावर्षीचं शिक्षण सुकर होईल यासाठी प्रयत्न करायचा आहे. विद्यार्थिनींची एक यादीच आपल्याकडे पोहोचलेली आहे आणि या सगळ्या विद्यार्थिनी या आदिवासी समाजामधून येतात. खरं तर यांची मदत करून आपण काही फार मोठं काम करणार नाही आहोत, मात्र त्या विद्यार्थिनींच्या चेहऱ्यावरचं हसू आणि त्यांच्या अभ्यासक्रमामध्ये येणारी सुकरता, सुविधा यामुळे त्यांना जे समाधान लाभणार आहे त्याचे आशीर्वाद आपल्या परिवाराच्या सदस्यांच्या या कुटुंबांना लाभणार आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त प्रमाणात तुम्हाला यथाशक्ती जे योगदान द्यावंसं वाटतंय दिल्या गेलेल्या G Pay, Phone Pay क्रमांकावर अवश्य करा. खात्री बाळगा, तुमचा एक एक रुपया सत्कर्मामध्ये लागतोय, कारण तुम्ही दिलेल्या प्रत्येक रुपयाचं ऑडिट होत आहे, याचा रेकॉर्ड ठेवला जात आहे, याची रीतसर पावती बनत आहे आणि ती मेंटेन केली जात आहे. अनेक जण असं म्हणत आहेत की हे करण्याची गरज काय आहे, तर हे करण्याची गरज आहे मित्रांनो. प्रत्येक ठिकाणी शासन किंवा सरकार यांच्याकडे खेट्या मारण्यात अर्थ नसतो, कुठेतरी आपल्याला स्वतःला देखील पुढाकार घ्यावा लागतो. म्हणूनच हे कळकळीचं आवाहन, ज्यांना योगदान करावं वाटतंय त्यांनी अवश्य करा. ज्यांना या सत्कर्मावर टीका करावीशी वाटतीये त्यांनी टीका देखील करावी. मात्र टीका करण्या अगोदर आपण खरंच कधी आयुष्यात कोणाला अशी मदत केलेली आहे का याचा एकदा नक्की विचार करावा. G Pay, Phone Pay क्रमांक तुम्हाला दिलेले आहेत मित्रांनो. चला वळूया मूळ मुद्द्याकडे, मूळ विषयाकडे. अनेक जण टीका करत आहेत की उद्धव सेना आता औरंग सेना झालेली आहे, म्हणजेच काय तर ही हिरवी सेना झालेली आहे आणि हे सत्य आहे. आपण बघितलेलं आहे, uddhav thackeray यांच्या सभेमध्ये पाकिस्तानचे झेंडे मिरवले जातात. uddhav thackeray जिथे जातात त्या रॅलीमध्ये नाराय तकबीरचे नारे दिले जातात, टिपू सुलतानचा विजय असो अशा घोषणा दिल्या जातात, जनाब uddhav thackeray म्हटलं जातं. एवढंच काय तर hindu हृदय सम्राट यांना जनाब बाळासाहेब ठाकरे म्हटले जातं. या गोष्टीचं या लोकांना काहीही वाईट वाटत नाही.
मध्यंतरी इम्तियाज जलील हे जे sambhajinagar चे माजी खासदार आणि AIMIM या पक्षाचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष मातोश्रीवर जाऊन uddhav thackeray यांची भेट घेऊन आले. कशासाठी? तर आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहे. या निवडणुकांमध्ये आपण युती करू शकतो का, आपण एकत्र येऊन काही साध्य करू शकतो का, याची चाचपणी कदाचित या दोघांनी केली असावी. कारण इम्तियाज जलील यांना सुद्धा आता असं वाटायला लागलेलं असावं की कदाचित आपल्यापेक्षा जास्त मुस्लिम मतदान हे uddhav thackeray यांना होणार आहे, पण असं अजिबात होणार नाहीये. त्याचं कारण असं आहे की त्यांना सुद्धा कळून चुकलेलं आहे की हा माणूस कुचकामी आहे, हा आपल्या कामाचा अजिबातच नाही. केवळ भाजपचा द्वेष करायचा आहे, भारतीय जनता पक्ष नकोय, महायुती नकोय म्हणून तिकडे मतदान होतंय. हे काही लाडके किंवा आवडते असे नाहीयेत या मतदारांसाठी. मात्र केवळ महायुती नकोय म्हणून जे मतदान uddhav thackeray यांना होतंय त्यातून यांना असं वाटायला लागलं की बघा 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 मी किती पॉप्युलर झालेलो आहे, आणि यातूनच भ्रामक स्थिती निर्माण होत आहे. किंबहुना हेच लोक अशी ही भ्रमावस्था निर्माण करत सुटलेले आहे. यामध्ये एक इंटरव्ह्यू आता नुकताच इम्तियाज जलील यांचा झाला. या इंटरव्ह्यूमध्ये त्यांनी चक्क बाळासाहेब ठाकरे यांच्यावरच नको ती टीका टिप्पणी केलेली आहे. इम्तियाज जलील यांनी असला घाणेरडा आरोप केलेला आहे बाळासाहेब ठाकरेंवर की एखादा कट्टर शिवसैनिक जो असेल ना तो पेटून उठेल. अर्थात तो शिंदे सेनेकडेच आहे, कारण उबाठाकडे आता कट्टर सैनिक राहिलेलेच नाहीत. इम्तियाज जलील याचा आरोप असा आहे की बाळासाहेब ठाकरे यांनी महाराष्ट्रामध्ये जातीवाद आणला. बघून घ्या, आता आम्ही तुम्हाला इम्तियाज जलील जे काही बोललेले आहे ते सगळं दाखवणार आहोत, तेव्हा हा व्हिडिओ आवर्जून बघा. यावर फार जास्त विश्लेषण आपण करणार नाही आहोत, कारण खरे शिवसैनिक, कट्टर शिवसैनिक जे आहेत तेच व्यवस्थित विश्लेषण करतील आपल्या कमेंट्समधून, आम्हाला खात्री आहे याची. आधी बघून घेऊया इम्तियाज जलील यांनी आपण जलील असल्याचं कसं सिद्ध केलंय.
हा हा
दोघेही मित्र आहेत तुमचे.
नाही नाही, दोघे सगळे लोक मित्र आहे, म्हणजे असं नाही आहे की ठीक आहे, राजनैतिक माझी तर अपेक्षा हे आहे की ठीक आहे, वैचारिक मतभेद, राजनैतिक मतभेद असेल, पण मी उद्धव साहेबांना एक चांगला नेता या कारणाने मानतो की कारण त्यांनी कधीही जातीला प्राधान्य दिलं नाही की जातीच्या आधारावर आपल्याला राजनीती करायची आहे. हा, त्यांचे ते वडील करत होते. हा, बाळासाहेब हे त्यांनी केलेली आहे. जातीची राजनीती महाराष्ट्रामध्ये कोणी आणली असेल तर बाळासाहेब ठाकरेंनी आणलेली आहे, हे सत्य आहे. पण त्यांच्या मुलांनी किंवा आदित्यनेही कधीही याला महत्व दिलं नाही. ते लोकांची राजनीती, आणि जेव्हा हे सगळं गुज्जू गुजरातीयांनी मिळून ते मराठी माणसाला कमजोर करण्यासाठी जेव्हा SHIVSENA फोडली, तर एक महाराष्ट्रीय माणूस म्हणून मलाही ते वाईट वाटलं. हा? मलाही वाईट वाटलं त्याच्या की नाही, हा? एक महाराष्ट्रीयन लोकांची एक आवाज होती शिवसेनामध्ये, त्याच्या फोडण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केलं. मग कशा प्रकारचे खोके देऊन सगळ्यांना बोलवले. आता माझी अपेक्षा हे आहे की राजनीतीमध्ये काही, ते आमचे प्रतिस्पर्धी आहे, ते आमचे अपोनंट आहे, पण मला असं स्वतःला वाटतं की भारतीय जनता पार्टीला या देशातून आपल्याला हाकलायचं असेल तर नवीन कॉम्बिनेशन करण्याची आवश्यकता आहे आणि एक मोठा कॉम्बिनेशन जे आहे ते उद्धव ठाकरे आणि राज साहेबांचं आहे. ते दोघं एकत्र आले. ते किती घाबरले, मला असं सांगण्यात आलं की देवेंद्र भाऊ गेले होते ना त्यांना भेटायला, हं? काय सांगितलं असेल त्यांना की बाबा तू मत जा, हं? हम तेरी फाइला वाइला सब बंद कर देते है करके, तू मत जा वहां पे करके. त्यांना माहित आहे की मराठी लोक आजही जे ओरिजिनल SHIVSENA आहे त्यांच्या सोबत आहे आणि ज्यांना पैशाच्या लालसा आहे ते खोकेवाले सगळे तिथे गेलेले आहेत.
इम्तियाज जलील स्पष्टपणे म्हटलेले आहेत की बाळासाहेब ठाकरे यांनी महाराष्ट्रामध्ये जातीवाद पसरवलेला आहे. खरं तर सर्व जातींमधल्या अत्यंत सामान्य परिस्थितीत जगणाऱ्या व्यक्तींना, माणसांना, मुलांना राजकारणामध्ये संधी देण्याचं काम बाळासाहेब ठाकरे यांनी केलेलं आहे. रिक्षा चालवणारे, पान टपरी चालवणारे आमदार बनले, खासदार बनले, त्यांच्या आयुष्याचं कोटकल्याण झालं. कुठल्या बेसवर इम्तियाज जलील असं म्हणू शकतात की बाळासाहेब ठाकरे यांनी जातीवाद पसरवलाय? जातीवाद महाराष्ट्रामध्ये शरद पवारांनी पसरवलेला आहे. धर्मावर डायरेक्टली बोलता येत नाही, त्यामुळे जातीचं कार्ड इम्तियाज जलील खेळून गेले. खरं तर बाळासाहेब ठाकरे काय बोलले होते? बाबरी जर माझ्या सैनिकांनी पाडली असेल, माझ्या शिवसैनिकांनी पाडली असेल तर मला त्याचा अभिमान आहे. याच गोष्टीचा धागा पकडून आजपर्यंत मुस्लिम मतदारांनी बाळासाहेब ठाकरे यांच्यावर टीका टिप्पणी केलेली आहे आणि त्यांच्याकडे मतदानासाठी पाठ फिरवली. मात्र विकास आघाडीसोबत काँग्रेसच्या मांडीला मांडी लावल्यानंतर uddhav thackeray यांना, यांच्या गटाला, पक्षाला या मुस्लिम मतदारांनी भरपूर मतदान केलं. आता इम्तियाज जलील यांना असं वाटायला लागलेलं आहे की uddhav thackeray हे खरे सेक्युलर आहे. uddhav thackeray हे ना सेक्युलर आहेत ना कम्युनल आहेत. uddhav thackeray हार्ड कोर स्वार्थी माणूस आहे. मी आणि माझं कुटुंब, माझे कुटुंब माझी जबाबदारी.
बीएमसीच्या निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून राजकारणाचा हा खेळ चालू आहे. मात्र इम्तियाज जलील यांनी जी काही टीका टिप्पणी बाळासाहेब ठाकरे यांच्यावर केलेली आहे त्यावर उत्तर देण्यासाठी आता उबाठा गटातर्फे कोण पुढे येतं ते बघूया ना. यांचा हा रोजचा दिवसातून 5 वेळा वाजणारा जो भोंगा आहे, हा भोंगा तरी आता पुढे येणार आहे का या इम्तियाज जलीलचं हे सगळं म्हणणं खोडून काढण्यासाठी, की इथे सुद्धा आता शिंदे सेनेलाच पुढे यावं लागणार आहे. खरं तर uddhav thackeray यांच्याकडे कट्टर शिवसैनिक उरलेत का, हाच मोठा प्रश्न आहे. यांच्याकडे नाही उरलेले, त्यामुळे शिंदे सेनेतर्फेच यावर उत्तर दिलं जाईल अशी अपेक्षा आहे. खरं तर शिंदे सेना सुद्धा अजून इतकी बॅकफुटवर का आहे इम्तियाज जलील यांच्या या वक्तव्यानंतर, हा देखील एक मोठा प्रश्नच आहे. मात्र जर येत्या स्थानिक स्वराज्य निवडणुकांमध्ये AIMIM आणि ठाकरे यांची जर युती झाली तर आश्चर्य वाटून देऊ नका, होऊ शकते. तरीही काही प्रश्न हे अनुपस्थितच आहे, नाही सॉरी, काही प्रश्न हे उपस्थितच होणार. कसे? ऑपरेशन सिंदूरवर संजय राऊत यांच्यासह उबाठा गटाने प्रश्नचिन्ह निर्माण केले, लष्करावर प्रश्नचिन्ह निर्माण केले, लष्करी कारवाईवर प्रश्नचिन्ह निर्माण केले, पाकिस्तानची भाषा हे लोक बोलू लागले आणि याच्या अगदी उलट एमआयएमचे ओवैसी आणि इम्तियाज जलील यांनी लष्कराला जाहीर पाठिंबा दिला, ऑपरेशन सिंदूरचं समर्थन केलं आणि पाकिस्तानचे वाभाडे काढले. दोन टोकं आहेत हे. आता हे जर एकत्र आले तर मग यांना मतदान करणाऱ्यांनी काय समजायचं की देशाच्या बाजूने कोण आहे आणि देशाच्या विरोधात कोण आहे? हा एक खूप कळीचा मुद्दा आहे मित्रांनो. याकडे कोणाचंच लक्ष का जात नाहीये हा सुद्धा एक प्रश्न आहे. खरं तर या सगळ्या डिबेट्स या मेनस्ट्रीम मीडियामधून व्हायला पाहिजे, मात्र दुर्दैवाने आपल्याकडचा चहा बिस्किट पत्रकार यावर प्रकाश कधीच टाकत नाही. त्यांच्याकडून तशी अपेक्षा देखील आपल्याला अजिबातच नाही आहे. ही मंडळी हे कामं करत नाहीत, त्याच्याचमुळे आमच्यासारख्यांना पुढे यावं लागतं आणि विश्लेषण करावं लागतं. निखिल वागळे हे स्वतःला निष्पक्ष पत्रकार म्हणून घेतात, त्यांनी हा मुद्दा का उचलला नाही की एकीकडे ठाकरे गट हा भारताच्या विरोधात बोलतोय, पाकिस्तानची भाषा बोलतोय आणि दुसरीकडे MIM, Owaisi आणि जलील हे भारताच्या बाजूने बोलतायत, भारतीय लष्कर आणि ऑपरेशन सिंदूरचं समर्थन करताय आणि वरतून हे दोन्ही पक्ष स्थानिक स्वराज्यासाठी युतीची भाषा करताय.
मग यांची जर विचारधारा इतकी वेगवेगळी आहे तर मग हे एकत्र येत आहेत कशासाठी? लोकांचं कल्याण करण्यासाठी की स्वतःचं पोट कल्याण करून घेण्यासाठी? हा कळीचा मुद्दा आहे. या गोष्टींवर वागळेंसारखे चहा बिस्किट पत्रकार सुद्धा प्रश्न उपस्थित करत नाहीत. मात्र आपल्याकडे सुजाण नागरिक आहेत, सुजाण मतदार आहेत, सुजाण प्रेक्षक आहेत, ते कमेंटमध्ये नक्कीच या गोष्टीचं विश्लेषण त्यांच्या पद्धतीनं सुद्धा करतील, यावर ते त्यांचं मत सुद्धा व्यक्त करतील याची आम्हाला खात्री आहे. तेव्हा मित्रांनो, पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय. सुरुवातीला जे आवाहन केलंय ते परत एकदा करतो. 51 विद्यार्थिनी आहेत ज्यांच्या शिक्षणाचा अल्पसा खर्च आपल्याला करायचा आहे, ज्यासाठी आपण एक छोटीशी मोहीम राबवतोय. येत्या 2-3 दिवसातच आपल्याला ही मदत पोहोचवायची आहे. त्यामुळे जास्तीत जास्त प्रमाणामध्ये सहभागी व्हा, या सत्कर्मामध्ये आपलं योगदान द्या. G Pay Phone Pay नंबर तुम्हाला दिलेले आहे. तुमच्या मर्जीनुसार, इच्छेनुसार तुम्हाला जो सहकार्य निधी, सन्मान निधी पाठवावा असा वाटतोय पाठवा. त्याचा स्क्रीनशॉट काढा, व्हॉट्सअपला नक्की शेअर करा. त्याचा आपल्याला रेकॉर्ड ठेवायचा आहे, मेंटेन ठेवायचं आहे. या सगळ्या गोष्टींचं ऑडिट दर 3 महिन्याला आपण करत असतो. त्यामुळे निश्चंक होऊन या योगदानामध्ये सहभागी व्हा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय शिवराय.
हिंदू धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच हिंदू प्रपंच. हिंदू प्रपंच आज सादर करत आहेत तमाम हिंदूंचे आराध्य दैवत प्रभू श्रीराम यांचे पवित्र असे मूळ भजन, ज्या भजनामध्ये सेक्युलरिझमच्या नावाखाली, सर्व धर्म समभावाच्या नावाखाली अल्लाला सुद्धा जोडण्यात आलं. मात्र असं भ्रष्ट झालेलं भजन गाऊन प्रभू